हो कवी, इकडे या.
काय झालं रे बबल्या?
एक प्रश्न आहे.
कोणता रे?
सगळी गाव सोडून शहरात का जातात?
तुला ऐकायचं आहे सगळी गाव सोडून शहरात का जातात ते?
हा.
ऐक आता. बघ ना बबल्या, गावातलं आयुष्य आहे ना ते कोणाला नाही आवडणार सांग तू. तो हिरवा निसर्ग, ती वाहणारी नदी, तो मातीचा सुगंध. सांग ना, ओटीवर मारलेल्या त्या गप्पा, चुलीवर केलेले ते आईने घावणे.
बरोबर.
सांग ना, कोणाला नाही आवडणार हे गावाकडचं जीवन? हे सुख आहे ना बाबल्या, ते कुठंच नाही रे.
तरी पण सगळे गाव सोडून शहरात का जातात?
जावं लागतं रे बाबल्या पोटासाठी. सुख जरी गावात असलं ना, पण रोजच्या जगण्यासाठी बाहेरच जावं लागतं. पण मनाने मात्र सगळी गावातच असतात रे. ते पण आपल्या रूढी परंपरा संस्कृती जपत असतात, मातीच्या कुशीत हरून जातात. जरी ते शरीराने शहरात असले ना, तरी आठवणीने गावातच असतात रे. सांग ना तू, गाव कोणाला नको असतं रे? त्यांना हौस नसतं रे बाहेर राहण्याची, त्यांना हौस नसतं रे बाहेर राहण्याची. जबाबदारी आहे ना बाबल्या, ती भाग पडत असते रे बाहेर राहण्यासाठी. नाहीतर कोणाची हिंमत होईल आपला गाव सोडून जाण्याची?
बरोबर बरोबर.